नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यामध्ये 19 तारखेपर्यंत थंडीची तीव्र लाट राहणार आहे, त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये 21 डिसेंबरपासून ते 26 डिसेंबरपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सांगायचं झालं तर सुरुवातीला 20 तारखेला ढगाळ वातावरण राहील, तसेच सांगलीकडे, जत, कर्नाटककडे ढगाळ वातावरण राहील. तसेच 21 तारखेला पुढे विदर्भाकडे सरकेल. तसेच 22 व 23 तारखेला पुढे मराठवाड्याकडे पावसाची शक्यता राहील. तसे 24 तारखेला पुढे उत्तर महाराष्ट्राकडे, पश्चिम महाराष्ट्राकडे जाईल, पुन्हा आणखी विदर्भाकडे जाईल. 26 तारखेला पुन्हा संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकेल. सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी 19 तारखेपर्यंत कांदा काढून झाकून ठेवा व तसेच द्राक्ष शेतकरी फवारणी पण करू शकता, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण 22 डिसेंबरपासून बऱ्याच भागात पाऊस विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ सांगायचं झालं तर यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, पुरत, अमरावती, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, त्यानंतर परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोकण पट्टी पूर्ण, तसेच मुंबई देखील पडणार आहे. तसेच नगर जिल्ह्यात पडणार आहे, संभाजीनगर पडणार आहे, वैजापूर, गंगापूर, संगमनेर, तसेच दौंड, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या सर्व जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये दररोज म्हणजे 21 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस मुक्काम करत करत पाऊस पडणार आहे. सर्वदूर सारखा नाही पडणार, पण पाऊस येणार आहे हे निश्चित आहे. हा अवकाळी पाऊस राज्यात मात्र 21 तारखेपासून ते 26 डिसेंबरपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल होत असतात, त्यामुळे आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व असे ताजे अपडेट आपण या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. धन्यवाद.